आशेची बघ पहाट झाली, उंबरठ्याशी स्वप्न आली, डोळ्यांमध्ये फुलपाखरे,
ओठांवरती गोड गुपिते घेऊन आता चला.
गट्टी पट्टी गप्पा गोष्टी, पुस्तकांशी जुनीच गट्टी, पुन्हा करूया जरा. शाळेकडे परत फिरूया, चला मुलांनो चला.
चला मुलांनो चला, चला मुलांनो चला.
बिघडलेले खळले सारे पुन्हा चमकतील नव्यान तारे. पुन्हा देऊया टाळ्या आणि पुन्हा हसूया जरा. पावलाशी मित्राच्या पाऊल जुळवूया चला.
नव्या नव्याचे वाहते वारे, नव्या रंगात रंगले सारे, नव्या ऊर्जेने, नव्या उर्मीने, नव्या दमाने, नव्या दिशेने, चला चला रे चला. चला मुलांनो चला, चला मुलांनो चला, चला मुलांनो चला.
पाच वर्ष पूर्ण असेल अशा सर्व मुला मुलींच्या पालकांसाठी उद्या दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता आपल्या शाळेमध्ये या बालगोपालांचा शाळा पूर्व तयारी मेळावा आयोजित केलेला आहे. तरी सर्व पालकांनी उद्या या अभूतपूर्व सोहळ्यासाठी आपल्या मुला मुलींसह उपस्थित राहावे ही विनंती.
तमाम नागरिकांना कळवण्यात येते की आपल्या गावातील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये इयत्ता पहिली प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. तरी ज्या मुलांचे वय साडेपाच वर्ष पूर्ण झालं असेल अशा सर्व मुला मुलींच्या पालकांसाठी उद्या दिनांक एकोणावीस चार दोन हजार चोवीस ठीक सकाळी आठ वाजता शाळापूर्व तयारी मेळावा आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. तरी दाखलपात्र मुलांच्या आईवडिलांनी आप आपल्या पाल्यासह शाळेमध्ये सकाळी आठ वाजता हजर राहावे. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या मराठी शाळेमध्ये आपला प्रवेश निश्चित करावा ही नम्र विनंती.
गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.